श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये मोरपंख आपल्याला ठेवायचा आहे असं आपल्याला वाटतं किंवा बरेच जण ठेवतात. तुम्ही पण जर घरामध्ये मोरपंख ठेवले किंवा मग ठेवायचा विचार करताय तर मग ही माहिती तुमच्यासाठी आहे. ही माहिती खूप महत्त्वाची आहे कारण मोराच्या पिसामध्ये एक अद्भुत ऊर्जा असते जी तुमच्या घरातील वातावरण बदलू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोरपंखाचं घरामध्ये असणं धार्मिक, वास्तुशास्त्रीय आणि मानसिक दृष्टिकोनातून घरावर काय परिणाम करतं हे पाहणार आहोत. मोरपंख कुठे कसं ठेवावं, कधी ठेवावं, कोणत्या दिशेला ठेवावं, कोणत्या चुका टाळाव्यात याबाबतची संपूर्ण माहिती आणि त्याचबरोबर एक उपायसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या उपायामुळे घरामध्ये शांती, धन, आरोग्य येण्यास मदत होते. तर चला जाणून घेऊया, मोराच्या पिसामध्ये एक अद्भुत आध्यात्मिक ऊर्जा असते जी आपल्या घरातील वातावरण बदलू शकते. मोरपीस घरात ठेवल्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाऊन घरात सुखशांती नांदते. घरातील वातावरण अगदी आनंदी आणि सकारात्मक होण्यास मदत होते आणि त्याच्याचमुळे अनेक जण घरामध्ये मोरपीससुद्धा ठेवतात. मोरपीस घरामध्ये ठेवण्याचा केवळ हा एकच फायदा नाही आहे, तर यामुळे अनेक लाभ होतात. दिसायला आकर्षक असणारे हे मोरपीस आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा तितकेच महत्त्वाचे, सुंदर आणि आकर्षक बनवत असतात. मोरपंख घरामध्ये ठेवल्याने घरामध्ये आनंदी वातावरण, शांत वातावरण कायम राहतं. रोज घरामध्ये सगळ्या कोपऱ्यांमध्ये मोरपीस फिरवलं तर घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाऊन आपले घर एकदम क्लीन होऊन जाते. थोडक्यात घराची नजर उतरवायला सुद्धा मोरपीस हे खूप फायदेशीर मानलं जातं. फेंगशुईनुसार घराच्या किंवा ऑफिसच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये मोरपंख ठेवल्याने समृद्धी आणि यश मिळण्याची शक्यता असते. तसेच पाकिटामध्ये किंवा मग कॅशच्या रजिस्टरमध्ये सुद्धा मोरपीस ठेवू शकता. यामुळे भरभराटी होते आणि पैशांची समस्या उद्भवत नाही. अनेक जण आवड म्हणून पुस्तकामध्ये देखील मोरपीस ठेवत असतात, त्याचासुद्धा अभ्यासामध्ये यश मिळवण्यासाठी फायदा होत असल्याची मान्यता आहे. तिजोरी किंवा मग पर्समध्ये मोरपंख ठेवल्याने संपत्तीत वाढ होण्याची शक्यता असते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये जर मोरपीस योग्य ठिकाणी ठेवलं तर आपला आर्थिक लाभ आपल्याला होऊ शकतो. पण आर्थिक फायदा होण्यासाठी नेमकं मोरपीस कुठं ठेवायचं हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडत असतो. तर तुमच्या कपाटातील पैशांच्या तिजोरीमध्ये तुम्ही मोरपीस ठेवू शकता. तसेच घरामध्ये ज्या ठिकाणी तुमचे पैसे किंवा दागिने आहेत अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही एक मोरपीस ठेवल्याने आर्थिक बाबतीत आपल्याला लाभ होऊ शकतो. राहू दोष असणाऱ्या लोकांना त्यांच्या जीवनात अनेक कठीण समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे राहूच्या कृपेसाठी अनेक जण बरेचसे उपाय करत असतात. तुमच्या कुंडलीतील कुंडलीत देखील जर राहू दोष असेल तर राहू दोष निवारणासाठी तुम्ही देखील मोरपीस वापरायला हवं. तुम्ही आपल्या घरातील उत्तर पश्चिम दिशेला मोरपीस ठेवायचं आहे. असं केल्याने राहू दोष कमी व्हायला मदत होते आणि घरातील स्थितीही चांगली होण्यास मदत होत असते.
असं वा असं वास्तुतज्ञ सांगतात. वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आलं आहे की घराच्या प्रवेशद्वारासमोर मोरपंख लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरामध्ये सकारात्मकता येत असते. तसेच आठ मोराची पिसं एकत्र बांधून ईशान्य दिशेला भिंतीवरती लावावीत. असं केल्याने देखील वास्तुदोष संपत असतो. हा पिसांचा गुच्छा प्रत्येकाला दिसेल अशा ठिकाणीच ठेवावा. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहत असते. विद्यार्थ्यांनी आपल्या वहीत किंवा मग अभ्यासाच्या टेबलवरती मोरपंख ठेवावं. यामुळे मन अभ्यासामध्ये गुंतलेलं राहतं आणि त्यांची एकाग्रता वाढायलाही मदत होत असते. तुम्हाला हे मोरपंख हवं असल्यास तुम्ही तुमच्यासोबत मोरपंख नेहमीसुद्धा ठेवू शकता. तसेच बहुतेक लोक घरातील सजावटीसाठी मोराच्या पिसाचा वापर करतात, कारण मोरपंख दिसायला अत्यंत सुंदर असतात. ते आपलं मन मोहून घेत असतात. त्याचबरोबर ही पिसं घरात नकारात्मक शक्तींना प्रवेशच करू देत नाहीत. वास्तुशास्त्रानुसार मोरपंखाला फोटो फ्रेममध्ये लावून ठेवल्याने आर्थिक समस्या दूर होत असतात आणि घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. जर तुम्ही तुमच्या बेडरूमच्या पूर्वेकडील भिंतीवरती मोराची पिसं लावली तर घरामध्ये भांडणं होत नाही. तसेच घराच्या बेडरूममध्ये मोराची पिसं ठेवल्याने वैवाहिक जीवनाची शांती राहते आणि वातावरणातही आनंद राहतो. लग्नानंतर जर पती पत्नीमध्ये भांडणं होत असतील तर अशावेळी मोराची पिसं लावल्याने पती पत्नीमधील प्रेम वाढतं अशी मान्यता आहे. मात्र सर्वात महत्त्वाचे म्हणजे मोराची पिसे मिळवण्यासाठी आपल्याकडून मोराला कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. मोराच्या अंगावरून आपोआप पडलेलीच पिसं वापरावीत. त्याशिवाय तीन मोराच्या पंखांना धाग्यामध्ये बांधून घ्यावं आणि मग त्यावर पाणी शिंपडावं आणि पाणी शिंपडत शिंपडत असताना त्यावर एकवीस वेळा ओम शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे घरातील त्राससुद्धा दूर होतात. आणि श्रीमद भगवद्गीतेमध्ये देखील मोरपंखांचा उल्लेख आपल्याला सापडतो. मोरपंख घरात ठेवताना काही चुकासुद्धा टाळायच्या आहेत. या चुकांमुळे फायदा होण्याऐवजी उलट परिणाम होऊ शकतात. पहिलं म्हणजे भिजलेला किंवा मग सडलेला मोरपंख घरामध्ये ठेवू नये. मोरपंख जमिनीवर किंवा बाथरूम शेजारी ठेवणं टाळावं. मोरपंखाला फ्रेममध्ये ठेवताना त्यात गूढ चित्र किंवा मग वाईट रंग असलेले डिझाईन नसावे. आणि शेवटचं म्हणजे मोरपंखावर कधीही धूळ बसू देऊ नये. दर आठवड्याला हलक्या गंगाजलाने त्याची स्वच्छता करावी. आता आपण तो एक खास उपायसुद्धा जाणून घेऊया जो घरामध्ये नातेसंबंध सुधारण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी फायदेशीर ठरतो. एका शुक्रवारी रात्री नऊ नंतर पाच मोरपंख एका लाल कपड्यामध्ये गुंडाळावे. त्यावर पाच साबूत हळदीच्या गाठी ठेवाव्या आणि ते देवघरामध्ये ठेवून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. पुढचे एकवीस दिवस त्याला हलवू नये. ही क्रिया घरामध्ये आर्थिक समृद्धी, स्थिती, मानसिक शांती आणि संतुलन निर्माण करत असते. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून बघा.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही मोराचं पंख नक्की कुठे ठेवलेलं आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हीही तुमच्या घरामध्ये अजूनही मोरपंख घेतलेले नसतील तर मोरपंख घ्या आणि त्यांना योग्य त्या ठिकाणी क ठेवा, कारण तुम्हाला त्याचा चांगला फायदा मिळवायचा असेल तर ते त्यांचं ठिकाण जे आहे ते योग्यच असलं पाहिजे. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं. धन्यवाद.